दारुड्या पतीने किरकोळ कारणावरून पत्नीला लाकडी दांड्याने केलेल्या बेदम मारहाणीमध्ये पत्नीचा जागीच मृत्यू झालाय. ही घटना पैठण तालुक्यातील आपेगाव येथे घडली असून घटनेनंतर आरोपी फरार होण्याच्या प्रयत्नात असताना पैठण पोलिसांनी त्याला गोपेवाडी शिवारामध्ये पाठलाग करून गजाआड केलं. पैठण तालुक्यातील आपेगाव येथील रहिवासी आरोपी ज्ञानेश्वर प्रभाणे याचा विवाह मनीषा हिच्यासोबत 9 वर्षांपूर्वी झाला होता. या दाम्पत्याला 3 मुले आहेत. आरोपी ज्ञानेश्वर मद्यप्राशन करून सतत पत्नी मनीषा हिला मारहाण करत असे. रविवारी रात्री ज्ञानेश्वर याने दारूच्या नशेमध्ये मनीषाला लाकडी दांड्याने बेदम मारहाण केली. यात तिचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती गावचे पोलीस पाटील संजय गडकर यांनी पोलिसांना दिली. यानंतर पोलीस पथकाने घटनास्थळी दाखल होऊन मृतदेह ताब्यात घेतला. उत्तरीय तपासणीसाठी पैठणच्या शासकीय रुग्णालयामध्ये हा मृतदेह पाठवला. यावेळी पोलिसांनी आरोपी पतीचा शोध घेतला असता तो फरार होण्याच्या प्रयत्नात असताना गोपेवाडी शिवारामध्ये तो दिसून आला. पोलिसांना पाहताच त्याने पळ काढला, मात्र पोलिसांनी पाठलाग करून त्यास ताब्यात घेतले. घटनेनंतर आरोपीचे आई वडील 3 चिमुकल्यांसह गावातून फरार झाले आहेत अशी माहिती मिळाली आहे. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक दशरथ बुरकुल, संजय मदने, नुसरत पठाण, मुज्जू पठाण, सुधीर ओव्हळ हे करत आहेत. Gautam Bankar, MCN news, Paithan.
Apegaon येथील रहिवासी मनीषा प्रमाणे हिला हिच्या पतीने रात्री आपेगाव येथे मारहाण केली होती आणि त्या मारहाणीमध्ये तिचा मृत्यू झाल्यानंतर तिच्या लक्षात आले आणि त्यानंतर तो ना आपेगावमधून पळ काढला आणि तो आगर नांदर जवळच्या शिवारामध्ये कॅनल जवळ पळून जात असताना पोलीस पथकाने पकडलेले आहे. तिच्या वडील जे आहेत नवगे रहाटगाव आपला चांगतपुरी येथील तिच्या वडिलांच्या तक्रारीवरून भारतीय न्यायसंहिता 103(1) नुसार गुन्हा दाखल झाला आहे, खुनाचा गुन्हा दाखल झाला आहे. माननीय पोलीस अधीक्षक श्री मनीष कलवानिया सर, अपर पोलीस अधीक्षक श्री लांजेवार सर, SDPO Shri Bhore sir यांच्या मार्गदर्शनाखाली API Shri गोरे तपास करत आहेत. आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेला आहे.